तो दोस्तों हम आज डिजाइन कर रहे हैं। देखिए दोस्तों डिजाइन इस तरह की डिजाइन की जाती है घरों पर। देखो दोस्तों डिजाइन ऐसी की जाती है।
तो दोस्तों आपको डिजाइन तो करती नहीं आती होगी, आपने आपने तो कभी देखी नहीं होगी।
बोलो तो
दोस्तों ऐसी डिजाइन तैयार होती है।
पहिले देखतो.
आपको
देख सकते हो भाई लोग, ये डिजाइन यहाँ से शुरू की थी, ऊपर से ऊपर से नीचे तक लगी है और अभी इधर चालू है। बाद में ऐसे ये डार्क भित्ति पर लग जाएगी डिजाइन।
इधर चालू
देख सकते हो ये हमारा ट्रे,
क्या है
हमारा देसी जुगाड़ है।
ते आलं बरं काय
ये?
कपाट आलं
हाव
हम्म.
लय दूर दूर झाला है ना?
नहीं बराबर
हाव थोड़ा दूर है।
देख सकते हो डिजाइन।
चालू चालू
देखो भाई लोग डिजाइन कैसी आ रही,
अच्छा आएगा कमेंट में बताओ।
कमेंट में बताओ अच्छा है कि नहीं।
आएगा
कोणा पाठी तुम्ही
ठीक है ना? पप्पाला
कोणाच्या?
त्याच्या अच्छा
सॉरी दोस्तों पूरा वीडियो निकाल नहीं पाया मैं शुरू से।
बदल गया है चारा, मारा गया सर्किट बेचारा।
दोस्तों, आज से रोज वीडियो आएगा लाइव.
तो दोस्तों, कभी कभी लाइव भी आ जाऊंगा मैं आपके लिए वीडियो बना बना के.
लाईक करो.
सब्सक्राइब बटन दबाते रहो.
कमेंट में बताना डिजाइन कैसे आई.
ये
चांगला लगा तो लाइक करना.
चांगला लगा तो लाइक कर देना.
तो कोई कोई कहता है कि इधर से ऊपर नहीं चढ़े,
थोड़ा बहुत ज्यादा कलर लग जाता है तो इसी
साफ करना पड़ता है, वो निकालना पड़ता है.
साफ करना पड़ता है उसको, निकालना पड़ता है उसका कलर, एक्स्ट्रा कलर निकालना पड़ जाता है.
zero one four one four number आमचा.
नाजुक हाथ से ऐसे निकालना पड़ता है उसको,
नाजुक हाथ से का चांगले हाथ से निकालना पड़ता है.
चांगले चांगले हाथ से निकालना पड़ता है उसको,
लाईक अँड सबस्क्राईब.
उसको क्या होता मालूम है, दम दम से निकालना पड़ता है, आराम आराम से.
आराम आराम से निकालना पड़ता है उसको भी, नहीं तो ज्यादा
तभी तो अपनी डिजाइन अच्छी आएंगी.
हाँ, कभी कभी कलर निकल जाता है. तसं काही नाही, आपण मराठी बोलू शकतो, हिंदी बोलायचं काही मान नाही.
ये काय कुठलं
तर बघू शकता तुम्ही डिझाईन कशी आलेली आहे.
मैं
हं?
फोन.
आपली डिझाईन एकदम अत्यंत अशी डिझाईन एकदम भारी आलेली आहे. आता
अरे भेटला ना, कळलं नाही मला खरं.
तुम्हाला कशी वाटत आहे?
तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा आम्हाला.
टाकला नाही तो.
शेअर आणि सबस्क्राईब ठोका विसरू नका.
सॉरी कराय भैया या गाना ठेवूया.
वाटत नाही.
किती वाजले? बारा वाजले. बारा वाजले आणि सात सात ते गेले बी असं आता.
गेली ती.
काय ते गेले असं वॉटर पार्कला नसेल पोहोचले अजून.
अरे गेली.
वॉटर पार्क नाही, थीम पार्क चालू असेल त्यांचं अजून. थीम पार्क चालू असेल.
मी काय म्हणतो, थोडा
हम्म. पाचशे का?
Theme park theme park theme park theme park.
यांना बघू शकता डिझाईन कशी प्रकारे काढतायत.
आम्हाला काय मापाची गरज नाही, काय नाही,
आम्हाला मापाची गरज नाही, कारण आम्ही स्वतः माप घेऊन कर करतो.
घेऊन करतो.
मला भिंती लय सुंदर आहे.
बघू शकता असं सॉक्स घालून काम करत काम करावं लागतं डिझाईन काढताना, से सेफ्टी.
आणि सॉक्स घालून मी केलं तर काय होतं?
बोटं घालून करावं लागतो मग.
आणि बुट घालून मी केलं तर
बघू शकता डिझाईन
मग
एकदम टवटवीत आलेली आहे.
टवटवी.
बघू शकता डिझाईन.
तू टाकून दे त्यांना.
जो अपने माँ बाप से प्यार करता है वो लाइक करो. Because तुम्हें तुम्हारे माँ बाप की कसम, लाइक करो.
हा नाही
त्याला मरीना खायची आहे. याच्याकडे. हा, काय हा मम्मी
आवाज लागतो.
तुमचं कायच आहे लग्नाचं आहे.
बघू शकता वरती कशी काढताय कृष्णा.
साखर पुड्याचं आहे तुमचं. साखर घालायचं लग्नाचं आहे. साखर आणि पुड्याचं साखर पत्ती साखर पत्ती साखर पुड्याचं चांगलं झालं. साखर साखर खायची का?
अशा प्रकारे आपण डिझाईन काढू शकतो.
साखर खायची आणि पुडा बिस्किटची पुडा लवकर मला खायला पैसे तर दे जी मध्ये ते साखर दादाचा किल्ला आहे का ह्यो? साखर पुडा
शिर्डीच्या वॉटर पार्कला जाईल कसं
काका ह्या बा किल्ला
खरे का? शिर्डी चालतो मग.
शिर्डीला जाऊन
हा कोणते कोणते
ह्या बा किल्ला.
रेल्वे ना,
अरे किल्ला आहे
कोणता आहे तो? लाल किल्ला.
लाल किल्ला पिवळा किल्ला आहे तो.
बघू शकता लाल किल्ला.
त्याला बाई पाहून घ्या बरं.
कमेंट मध्ये सांगा आवडला का.
जर पाय लाल किल्ला जे मला लाल किल्ला मी सांगितलं फोडून टाकेन फोडून टाकेन. काय कामाला.
ए बाय डुम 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 डुम. डिशा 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 डिश डिश. हो काका बंदूक पैसे घ्यायचे या पतंगचे. हो काका बंदूक दाखवली आमची. Dim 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 डम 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 डम.
काय चार्जिंग वाया घालवला बरं?
हा, इकडून पैसे घ्यायचे हा आपले.
कशाला चार्जिंग वाया घालवला?
पैसे दे आमच्या पतंगचे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे.
या लगा
पैसे बिगर सोडणार नाही. त्यांना अर्ध पतंग मी फायदा देतो आज चमकीचा.
बघू शकता, बघू शकता कृष्णा कसा माप घेत आहे, डायरेक्ट अंदाजी माप आहे.
तो पतंगचे पैसे दे.
इकडे पण वाकडे तिकडे जाऊन जातो याला.
चालेल ना, सात रुपयाचा पतंग, तो पाच रुपयाचा पतंग, माझ्या वीस रुपयाचा.
आता चिकट टेप थोडी खराब झालेली आहे, त्याच्यामुळे चिपकत नाही ते.
चिपकत नाही. अशी टेप तीन चार डिझाईन काढलं की टेप चेंज करून घ्यावं लागतं.
माझ्याचे पतले काय काय खाऊन घेतो ना. मांड्याचे वीस पटकी सांगेल म्हणा. मांड्याचे वीस आणि पाच. नाही, मी मैं तो पाच रुपयाचा, मी मी पैसे घेणार आहे.
बघू शकता थरथर होत आहे तरी काढत आहे.
मी पैसे घेणार आहे. दादा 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 पैसे घेईन, मी बी पैसे घेणार.
टेप घ्या बरं.
Tape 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 tape.
ते खाली झालं, खाली खाली वर नाही.
आता कृष्णाला टेप लागत आहे पण टेपच सापडत नाहीये. शकता खाली थोडंफार सांडलं होतं, कृष्णा साफ करत आहे.
इकडे ना खिशामध्ये नाही टाकलं.
कृष्णाचा टेप हरवलाय आता. कमेंट मध्ये कळवा कुठं ठेवला असेल.
इकडं असं नाही.
टेप याच्या मागे याच्या खाली बघा, ते कुठं धुंडत आहे.
मी थांबेल ना.
बघू शकता टेप कसा ठेवला होता आणि कुठं बघत होता.
ये मैं मस्ती मेरा मुंह लग सकता है इसको.
अशा प्रकारे चिकट टेप
हे काढ.
लावा लागते.
मला लावून दे.
पटापट काढू, मस्त लगेच झोपून राहू आपण.
बघू शकता डिझाईनची माप.